Ajij Mulla, सांगली जिल्हा. फक्त तुमच्या या session आता माझा वर्कलोड म्हणजे जे मला टेन्शन होतं ते शंभर टक्के गेलंय. आणि आता मी फक्त तुमच्याशी माझं one to one face to face आपलं डिस्कशन झाल्यामुळं सत्तर टक्के पन्नास टक्के लोन माझं फक्त बोलण्यामुळे कमी झालं, आपल्याशी बोलण्यामुळं. अजून तुमच्याशी कम्युनिटीशी जोडलो, तुमच्याशी अजून पुढं अटॅच राहिलो तर मला नाही वाटत की जे माझे गोल आहेत आयुष्यातले त्या एक पाच वर्षात सगळं कंप्लीट होईल असं असं सहज वाटून जातंय. त्यामुळे मी नक्कीच सर आपल्याला मनापासून धन्यवाद. आणि माझं एक चुकलंय कसं काय ह्याच्या अगोदर आपल्याशी जोडायला पाहिजे होतो, पण म्हणतात ना वेळ आल्याशिवाय काय होत नसतंय. तसंच आज माझ्यासाठी तुम्ही एक अक्षरशः अं, देवच आहेत. म्हणजे सुरुवात माझी जन्मलो, आज मी जन्मलोय, माझा जन्म पुन्हा झालाय असं वाटायलंय मला. आणि मी खूप खूप धन्यवाद आहे आपल्या टीमशी आणि आपल्याशी, स्पेशली आपल्याशी, जे मला आज तुमच्याशी फेस टू फेस बोलणं झालंय. माझी कसली शीट नाही काय नाही, पण तुम्ही माझ्याकडनं जी माहिती घेतला आणि त्याच्यात जे सोल्युशन सांगितलं सुरुवातीला, तर मला नाही वाटत माझ्या आयुष्यात असे मला मॉनिटर भेटतील आणि भेटले सुद्धा नाहीत. कारण का की जो बघण्याचा माझा आयुष्याचा दृष्टिकोन किंवा जे लोन बाबत आहे हे असं मला कोणीच सांगितलं नाही. आणि म्हणतो ना, म्हणते तेच ना त्याला, म्हणजे सब्र का फल मिठा होता है, त्या पद्धतीचं आपल्याशी माझा संपर्क झाला. हे सब्रच होतं माझ्या आयुष्यातले. म्हणजे जे मी तेरा वर्ष नोकरी करून आहे तिथंच आहे, पण तुमच्याशी बोलण्यानं असं वाटतं की मी परत तेरा वर्षापर्यंत आलोय, म्हणजे शून्यातनं तेरा वर्ष आणि पुढे गेलोय असं वाटायलंय. आणि मी इथून पुढे तुमच्या कम्युनिटीशी जोडत राहीन असे आता आपलं बोलणं झालंय आणि परत आपण सर भेटूच. आणि धन्यवाद, खूप खूप आपला मी आभारी आहे. आणि आमच्यावर असंच तुमचं कृपा राहू दे, प्रेम राहू दे, असं इथं मी सदिच्छा व्यक्त करतो. तुम्हाला पण मी धन्यवाद देतो.
Thank you, thank you, thank you very much.